मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आज मी पिंपळवंडी गावात आलोय आणि 105 वर्षाच्या बाबांना भेटण्यासाठी आज खास मी या ठिकाणी आलेलो आहे. बाबांचा नेमकीच वाढदिवस झालेला आहे 105वा आणि मला वाढदिवसाच्या निमित्तानं जायचं होतं, परंतु वेळ न भेटल्यामुळे मी आज आलोय आणि आज खास बाबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलोय. तर बाबा आहेत माझ्याबरोबर. बाबांचं नाव आहे गंगाराम रामजी वाघ, वय वर्ष 105 आणि 105 वर्ष झाले तरी आजपर्यंत त्यांना कोणत्या प्रकारचा आजार नाही. आता वयोमानानं त्यांना ऐकायला येत नाही, पण बाकीचे जे आजार म्हणतो आपण, डायबिटीस असेल, इतर काय असतील आजार, ते कोणत्याही प्रकारचे आजार नाही, बीपी शुगर काहीच नाही. तर बाबांचे चिरंजीव आपल्या बरोबर आहेत आणि काय म्हणतात बाबा, बाबांच्या गुडघ्याला लागले त्यामुळे वयोमानानं आता जमत नाही आणि भजन, अभंग याच्यामध्ये आता ते व्यस्त असतात.
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरी वगैरे म्हण, हा हा ना, दिसायला वगैरे येतं का?
हो, ज्ञानेश्वर. अ?
दिसतं,
दिसायचं दिसायचं, आता थोडं दिसायचं.
नाही, आता आता दिसायला कमी झालं.
कमी झालं.
कमी झाले ना?
हा, कमी कमी झाली दिसायला. ऐकायला कमी झालं.
हा ना.
हो.
तर असे हे 105 वर्षाचे बाबा आज त्यांना आपण भेटायला आलोय. यापूर्वी देखील आपण अनेक वयोवृद्धांना भेटलो. त्यांचंही बरंच वय होतं. यापूर्वी आपण एका बाबांची मुलाखत घेतली रासकरवाडीचे, ते सायकल चालवायचे, सायकल चालवतात अजूनही, ते व्यवस्थित आहे, धडधाकट आहेत. आता 105 वर्ष वय झालंय बाबांचं, त्यामुळे आता बाबा फार काही म्हणजे लांब वगैरे जात नसतील, चालता वगैरे येतं का नाही?
हा, ती इथल्या इथंच जवळच्या जवळ.
आता बाबांचीच मुलाखत घ्यायची होती आपल्याला, परंतु बाबांना ऐकायला येत नसल्यामुळे आपला त्यांच्याशी संवाद होत नाही. खानाखुणांमुळे आता ते त्यांचे घरचे वगैरे बोलतात. त्यांचे चिरंजीव आहेत. तुमचं नाव सांगा बरं.
महादू गंगाराम वाघ.
हा, तर बाबांविषयी काय सांगाल बरं तुम्ही?
बाबा, बाबांचं कमीत कमी सर्व आयुष्य आहे ना, सर्व कष्टात गेलेले.
हा हा हा, शेती करायची.
हा, घर शेकारणी, सरपण फोडणे इत्यादी कामं सर्व बाबांनी सर्व केलेले.
हा, बाबांची जन्मतारीख काय?
1/1/20.
1920.
हा, 1/1/20.
हा, शेतात वगैरे काम करायचे वगैरे.
हा. शेतात भरपूर काम केलेले बाबांनी आणि इथून प्रत्येक एकादशीला संध्याकाळी कामावरून सुटलं का पायी ज्ञानोबाची वारी.
हा. हम्म. हम्म. ज्ञानोबाला आळंदी पंढरपूरला जायचे का?
हा, आळ्याची. आळंदी
माळकरी आहेत बाबा.
चालत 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 वाऱ्या केलेल्या आहेत.
पंढरपूरच्या वाऱ्या. हा, कार्तिक एकादशीला पंढरपूरची वारी करायची.
हा हा. आता बघा, 72ला मला वाटतं येडगाव धरण कधी झालं?
हा, 72ला 72ला
त्या 72चं झालं, 72 साली.
72लाच ना?
72ला.
हा, दुष्काळ पडला.
त्या कामा वगैरे जायचे काय बाबा?
आज का बा तेच काम आमच्या आईन बाबा जायचे कामाला.
बाबा येडगाव धरणावरती कामाला जायचं आणि तिकडनं का तिकडनं येताना आम्हाला पहिली काय भेटायची सुकडी.
हा हा
ती सुकडी घेऊन यायची आणि बाबांची आम्ही वाट पाहायचं का ती सुकडी कधी भेटेल आम्हाला खायला.
हा हा
आणि ती सुकडी आता पहिली ती शाळेला आता सुकडी देतात का, ती मकाच होती, पण ती सुकडी लय वेगळी असायची.
हा हा हा. हम्म. हा हा, पूर्वी जी भेटायची ती.
पूर्वीची सुकडी लय भारी होती, इतकी भारी होती का, इतकी टेस्ट भारी.
हम्म.
आणि ती नंतरची सुकडी होती की ती मकाची सुकडी, मग ते त्याचं ते घरी आणायचं, मग ते शिजवायचं, मग ती खायची.
हम्म. हम्म.
पण ती सुकडी लय भारी असायची.
खरं तर बाबांचं जे आयुष्य आहे प्रचंड कष्टमय गेलं आणि त्यांचे चिरंजीव सांगतात आपल्याला. बाबांविषयी अजून काय काय आपल्याला अनुभव म्हणजे सांगता येतील बरं, त्यांचे आयुष्यभरात त्यांनी केलेले कष्टमय जीवन वगैरे सर्व.
बाबांचं कष्ट म्हणजे प्रमुख पिंपळवंडीमध्ये त्यांच्यासारखं आपण जे घरशा करतो ना, घरशा पहिली साधी कौल असायची, ती इंग्लिश कौल नंतर आली.
हम्म. हा. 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 हा.
प्रत्येकाचं घर हे सर्व ते साधे कौलाचं असायचं.
हम्म.
बाबा कमीत कमी आहे का 50 फुटाच्या माडीवरती डबल शिडी लावून वरती जायचे आणि शेवटच्या टोकावरती कौल कसं ठेवायचं हे बाबांना माहिती आहे आणि गावातला प्रत्येकजण सांगू शकतो.
हम्म. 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 हा. हम्म.
आता ती जुनी माणसं गेलेली आहेत.
गेलेली. आता बाबांचंच वय 105 आहे.
हा, एक
आता बाकीचे 70, 80, 90 पर्यंत टेकतात, 95 पर्यंत असं.
हा, तर त्याच्यातलं प्रमुख एक घर होतं दौलतराम जवाहरमल चोरडिया.
हम्म. हा. हम्म.
त्यांचं घर आहे का आता तुम्हाला माहिती आहे, पिंपळवंडीमध्ये गेले ते दौलत आपला संत चोरडिया.
हा. हा हा हा, काका.
हा, आणि त्या बाजूला शेलारचं घर होतं, ते जुनं घर होतं.
हा.
आणि ह्या बाजूला ते 60-65 फुटे बाबा डबल शिडी लावून जायचे.
हम्म.
आणि मी भाकर आहे का त्या दौलतराम जवाहरमल चोरडिया आहे का त्यांची मंडळी त्यांच्यापाशी ते भाकर ठेवायचं आणि मी चौथीला शाळेला जात होतो आणि मी तिथं जेवायला जायचा.
हम्म. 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 हा हा हा, असं आहे का? बाबांची जुनी चौथी झाली.
जुनी जुनी चौथी. आणि बाबांची
हा.
हा, थांब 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 थांब, हा बा देतो देतो, थांब देतो देतो, हा देतो देतो.
थांबा थांबा.
आणि बाबांची एक वैशिष्ट्य, बाबांची मोडी लिपी.
हम्म. हा, मोडी लिपी तज्ञ आहे का बाबा?
मोडी लिपी तज्ञ आता बाबांना काढता येत नाही, नाही तर बाबांची मोडी लिपी आणि मला सुद्धा त्यांची मोडी लिपीमध्ये काढून दाखवलं.
हा.
त्यांचं नाव, त्यांची सही न पेन एकदा ठेवला ना तो उचलायचा नाही, त्याला म्हणतात मोडी लिपी.
हा. हम्म. अरे वा, जबरदस्त.
हा, मोडी लिपी. गंगाराम रामजी वाघ, पेन उचलायचा आणि शेवट वाघ, आणि ते त्यावेळेस पेन उचलायचं.
हम्म. हम्म.
मोडी लिपी.
आता लिहायला जमणार नाही, हाताचा थरथर कापतो ना त्याच्यामुळे.
नाही नाही, अजिबात नाही, काही नाही, आज काहीच करता येत नाही ना.
हा हा.
विचारा बरं करते.
नाही, जाऊ दे आता, बाबांना ऐकायला येणार नाही त्याच्यामुळं.
नाही, काहीच नाही विषय नाही, नाही काहीच नाही, काहीच नाही विषय, काहीच नाही.
असं आहे. अजून काय अनुभव सांगायचे का तुम्हाला?
आता काय, आता माझे आता हे आता काही कसं अनुभव अनुभव भरपूर आहे.
त्यांचं खाणं सांगा.
हा, आता खाणं पिणं राहिलं आपलं.
खाणं त्यांचं सांगा, बाजरीची भाकरी आणि दूध हे सांगा.
आणि एक वैशिष्ट्य खाण्यापिण्याचं एक वैशिष्ट्य, कमीत कमी कमीत कमी 8-9 वर्ष झाली असतील.
हा. हम्म. हम्म. हा.
बाबा भाकर आणि दूध याच्यावरती आहे.
हम्म.
दुधाशिवाय तुमचं पार तुमचं पोळी असू, बुंदी असू, पार काही असू, ते अजिबात खाणार नाही.
हम्म. हम्म.
फक्त ते त्यांना फक्त दूध आणि भाकर आणि डॉक्टर नाही.
सर्दी खोकला नाही. हा ना.
डॉक्टर हे असं कधी अचानक पडल्यानंतरच.
हा, आता हे पायाला गुडघ्याला लागलं, बाकी बीपी शुगर नाही.
आता कसं हां, अचानक पडले नाही तर हा पार बीपी शुगर नाही, काहीच नाही. असं पडल्यानंतर मग कसं आता ते जखम झाल्यानंतर डॉक्टर आणावंच लागत.
हा. बरोबर. हा, आता ही जखम झाली ना.
हं. आणि त्यांचं आहार फक्त बाजरीची भाकर आणि दूधच.
हम्म. तेवढंच. 3 टाइम जेवण.
हा, तेवढं, बाकी काही नाही.
3 टाइम जेवण.
नाही, दोन टाईम, दोनच टाईम.
2च टाइम.
सकाळ बाबाला मुलं 5.
बाबांना मुलं किती? हम्म.
हो, 5 मुलं.
हम्म.
ही थोरली बहीण आणि मी तिच्यानंतर आणि बाकीचे तिघंजण, सुखदेव, प्रभाकर आणि चंद्रकांत.
हा हा. असं आहे का?
हा, चंद्रकांत तुमच्या ओळखीचा आहे.
हा हा हा. हा हा, परिचयाचे.
हो हो. मग आम्ही हो हो.
आता तुम्ही परिचयाचे, फक्त काय होतं बऱ्याचदा आपल्याला नावं माहीत नसतात.
हां, मग आम्ही पांजर आणि ही चंद्रकांतची मंडळी, हा चंद्रकांतचा मुलगा आणि एक मुलगा बँकेमध्ये.
हा. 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 बँकेत, बरोबर, माहिती आहे.
हां, बँकेमध्ये. आणि ती बाकीच्यांची इकडे पुण्याला आहे.
हा. मावशी, काका, बाबांविषयी काय बोलायचंय का? या इकडं.
बाबांविषयी काही नाही, बाबांनी फक्त एवढंच
<laughs> या या, बसा इथं. या.
सगळ्यांनी
बाबा जीव वगैरे लावायचे का?
हं?
<laughs>
काय नाही.
सांगते ना आता बाबांची थोडी कहाणी.
स्वेटर राहू द्या, राहू द्या स्वेटर.
स्वेटर नको.
<laughs> थंडीचा काळ चालू आहे
ते पण सांगते थोडं.
थंडीचा काळ.
आणि त्याच्यामुळे बाबांनाही गार वाजते.
हा बा मग आता
बाबा झोपत असतात या टायमिंगला, पण आपण त्यांना खास मुलाखतीसाठी आलो म्हणून उठवलं.
हा, ते काय काय झालं, थंडी सहन होत नाही ना.
हा, ते चादर उचला तिकडून, दिसतंय ना? हा. काय नाव बरं तुमचं?
माझं मीराबाई केशव पोळेकर.
हा. हा.
थांब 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 थांब.
मला इकडं
काय बाबांविषयी काय सांगाल?
बाबांच्या विषयी सांग म्हणजे बाबांनी अतोनात कष्ट केलेले आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
हा.
आणि मी पहिली असल्यामुळं माझ्या पाठचे चौघजण, त्याच्यामुळं मोठे परिस्थितीत आमचे दिवस गेलेले आहेत एकदम.
हम्म. थोडं इकडे. हा.
कष्ट करायचे म्हणजे शेकरणी झाली का सरपण फोडायचं, म्हणजे सरपण फोडायला गावामध्ये जायचे, काकड्यांची वाकर कुठे कुठे असू दे, ते जवळजवळ 35 ते 40 वर्षे त्यांनी सरपण या पायावर फोडले, तरी त्यांना गुडघ्याचा त्रास नाही.
हम्म. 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 हा. हम्म. अरे वा.
त्यांची मुलं आम्ही, मी त्यांची मुलगी, मला जवळजवळ आता 2 वर्ष गुडघ्यांचा म्हणजे त्रास वाढलाय, डॉक्टर चालू आहे.
हम्म. त्रास आहे. तुम्हाला आहे का डायबिटीस वगैरे?
मला नाही काय, मला हा ते आमच्या चौघांना शेवटला,
नाही ना? <laughs> यांना आहे डायबिटीस. हा.
नाही, ते नको.
मला नाही, शुगरच फक्त आता बाबांची.
सकाळी देवपूजा वगैरे करीत असेल ना
हा पहिले,
आता कमी,
नित्यनेमाने?
आता नाही जमत काहीच, आता नाही काहीच जमत.
आता नाही, आता कमीत कमी नाही तर बरं का,
आता
हम्म.
आंघोळ केल्याशिवाय तुमचं बरं चहा सुद्धा घेणार नाही.
हम्म.
पहिली देवपूजा, सर्व
ना आता कसं झालंय थोडं.
सकाळी किती? हा.
देवपूजा संपल्यानंतरच मग ते आमची ती मंडळी लगेच चहा आणणार.
हम्म.
ज्ञानेश्वर.
देवपूजा केल्याशिवाय ती चहा कधी घेणार नाही.
हा, सकाळी किती वाजता उठतात मग?
सकाळी आता आता कमीत कमी आता आता नाही, सकाळी
आणि आता कसं झालंय,
थंडीमुळे.
पहिलं 6 वाजताच उठणार, आंघोळ ते आपलीच आंघोळ करणार, ते आपलीच देवपूजा, ते सर्व झाल्यानंतर आमच्या.
हम्म. हम्म.
हं, हं.
आऊत बिऊत हाकला असेल बाबांनी.
अरे बापरे, अहो
आवतं पण हाकले भरपूर भरपूर.
हा.
ते आणि एक वैशिष्ट्य सांगायचं, आणि एक वैशिष्ट्य सांगायचं, त्यांच्यासारखा जो आपण पेरतो ना, आता काही नाही हे नाही नाही पाभरीला चाडं कसं लावतात
हम्म. पेरता नाही. हम्म.
मुलांना सांगताच ना, चाडं काय भानगड आहे.
हं.
हम्म.
मला फक्त मला शिकवलं का
हम्म.
हं.
चाडं कसं बांधायचं आणि कुठं ती कुठं दोरी लावायची
हम्म.
हं, हं.
हम्म.
बरोबर आहे.
आणि पाभार कशी एकठायची हे बाबांना माहिती होतं, मला शिकवलं बाबांनी.
हं.
हा ना.
हो.
हं. बाकीच्यांना नाही आता
आणि आमच्या
बैल बिल हाकले जात नाही.
शिकवलं.
सासरवाडीला आहे का, आमच्या सासरवाडीला कमीत कमी 8 एकर सासऱ्याची जमीन सर्व पेरायची आणि त्यांची बैलं घेऊन मग नंतर इकडे यायची आमचं पेरायला.
हम्म. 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 असं आहे काय?
हं, हं, हं.
बाबांची सासरवाडी कुठली होती?
हो.
आळ्यांचीच.
बाबांची सासरवाडी आळ्याची आणि माझी सासरवाडी आळ्यांची आणि यांची सासरवाडी कुऱ्हाडे आणि माझी संभेराव.
आळ्याची. अरे वा. हा. असं आहे काय?
हो.
शूटिंग चालू आहे ना आपली? <laughs> नाही तर काय होतं, बऱ्याचदा शूटिंग चालू असते, बंद होती ऑटोमॅटिक.
नाही नाही, आता
तर मंडळी, आज आपण पिंपळवंडी गावात या बाबांना भेटण्यासाठी आलेलो होतो. 105 वर्षाचे आजोबा. आणि खरंच म्हणजे आजच्या काळामध्ये इतका इतका वर्ष माणूस जगेल म्हणजे गॅरंटी कमीच आहे. बऱ्याचदा 50, 60, 70, 80, 90लाच हार्ट अटॅक येतात. 90पर्यंत मला तर वाटतं मी तरुण आहे, माझं वय 30 आहे, मला वाटत नाही मी 105 वर्ष जगेल. 80-90च्या पुढे जातोय का नाही मलाही माहिती नाही.
अहो आता आमचं काय 64 झालंय, संपला विषय.
हा. <laughs> त्याच्यामुळे बघा, पूर्वीचं जे जेवण होतं हे पौष्टिक जेवण होतं, आताचं हायब्रिड जेवण आलं.
आणि त्यांचं जेवण पहिले काय काय असं माहिती आहे का, सकाळचं कामावर जायचं का, आमची आई बाजरीची भाकर आणि लसणाची चटणी त्यांना, आणि चटणी त्यांची एवढी आवडते का, लसणाची चटणी आणि मिरचीशिवाय खाल्लं नाही.
हां. हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
बाजरीची भाकर आणि मिरची.
हां.
कधी कामावर जायचं
म्हणजे
गरम पाणी.
एक
आताचं जेवण आहे हायब्रिड आले, त्याच्यामुळं माणसाचं जे आयुर्मान आहे ते कमी होत चालले, आजार जास्त यायला लागले असं आहे.
हायब्रिड हा आजार आजार बरोबर.
BP, sugar, diabetes चालू आहे. गुडघे दुखतील, अंग दुखन, हातपाय दुखन, दिसायला कमी पडन, हे असं.
गुढी
बाबांना चष्मा बिस्मा नव्हता ना?
नाही, चष्मा होता
हा.
चष्मा तर
नंतर काय आलं, ऑपरेशन झाल्यानंतर आहे ना, मग ते चष्मा काढावाच लागला ना.
हा. असं आहे काय?
हां, चष्मा काढावा लागला
ऑपरेशन कायचं झालं?
डोळ्यांची डोळ्यांची
डोळ्यांचं. हां, डोळ्यांचं.
डोळ्यांचंच का?
बाकी आता परत म्हणतात मला ते डोळ्याचं, आता डॉक्टरने सांगितलं आता काहीच उपयोग नाही, काही उपयोगच नाही आहे.
हां. ऑपरेशन करून.
झाले दोन्ही
बरोबर.
कारण कसं सर्व सर्व
डोळ्यांचे ऑपरेशन.
हां.
नसा सगळं हे स्टॉप झाल्यात ना.
हम्म. तर चला मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका आपल्या प्रवासामध्ये.